लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पुण्यातला कुख्यात गँगस्टर शरद मोहोळवर गोळीबार करून जीवघेणा हल्ला करण्यात आलेला आहे. मोहोळ राहत असलेल्या कोथरूडच्या सुतारदरा परिसरात सव्वा एक वाजेच्या सुमारास हा धक्कादायक प्रकार घडला. या हल्ल्यात मोहोळ याच्यावर चार गोळ्या झाडण्यात आल्या असून त्याची प्रकृती नाजूक आहे. शरद मोहोळ हा येरवडा कारागृहात असताना जर्मन बेकरी बॉम्बस्फोटात संशयित आरोपी मोहम्मद कातील सिद्दीकीची गळा दाबून हत्या केल्यानंतर प्रकाश झोतात आलेला होता. त्यानंतर त्याची या गुन्ह्यातून निर्दोष सुटका झाली होती. दरम्यान काही महिन्यापूर्वी शरद मोहोळ याची पत्नी हिने भाजपमध्ये प्रवेश केलेला होता. तर शरद मोहोळ हा अनेक हिंदुत्ववादी संघटनांच्या व्यासपीठावर उघडपणे वावरत होता. आज त्याच्या लग्नाचा देखील वाढदिवस होता. आज दुपारी सुतारदरा येथे राहत्या घरून तो दुचाकीवरून बाहेर पडला तेव्हा चार हल्लेखोरांनी त्याला घेरून गोळीबार केला. त्यातील एक गोळी मोहोळ याला लागली असून त्याच्यावर वनाज येथील सह्याद्री हॉस्पिटलमध्ये सध्या उपचार सुरू आहे. Bureau report, Nashik news, Pune.